सर्वांना नमस्कार. आज मागच्या काही दिवसापासून जे सध्या एक गोंधळ, वादळ जे सुरू आहे पूजा खेडकर या प्रकरणावरून, तर त्याबद्दल मी बोलणार आहे. थोडक्यात बोलतोय. आणि माझा विषय जो आहे तो पूजा खेडकर प्रकरण नाही. त्याच्यात काय झालं, कसं झालं आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत, मला वाटतं त्या सर्वांना माहिती आहे. माध्यमांच्या मार्फत सर्वांपर्यंत त्या पोहोचतायत. ठीक आहे, बरेचसे व्हिडिओ त्याच्यावर बनवण्यात येत आहेत, न्यूजमध्ये, न्यूज पेपरमध्ये पण त्या गोष्टी येत आहेत आणि तुम्हा सर्वांना त्याबद्दल माहिती असेल. त्याच्यामुळे मी त्या विषयावर नाही बोलणार आहे आणि तो माझा उद्देशही नाही. माझा आजचा जो हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश आहे तो म्हणजे या सर्व प्रकरणामुळे हे जे काही घडलं आहे, ज्या गोष्टी उघडकीस येत आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये, पालकांमध्ये जी संभ्रमाची स्थिती निर्माण झाली आहे त्यावर मी बोलणार आहे. आणि मला वाटतं की ही अभूतपूर्व परिस्थिती आहे. म्हणजे यापूर्वी मी कधीच असं बघितलं नाही की इतक्या मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी आणि पालक गोंधळलेले आहेत, संभ्रमाची स्थिती तयार झाली आणि विद्यार्थ्यांना कळत नाहीये की नेमकं आपण UPSC ची तयारी करायला हवी किंवा नको. आणि फक्त UPSCच्याच बाबतीत नाहीये, सरकारी सेवा ज्या आहेत किंवा सरकारी नोकऱ्या ज्या आहेत तर यांची आपण तयारी करायला हवी नको, खरंच या मध्ये आपलं सिलेक्शन होईल न काही देता घेता किंवा कुठल्याही प्रकारचं म्हणजे इन्फ्लुएन्स, कोणाची शिफारस, कोणाचा वरद हस्त नसताना, तर याबद्दल प्रश्न उपस्थित झालेले आहेत. आणि मला वाटतं हे जे सगळं प्रकरण आहे जे सध्या सुरू आहे यातली सगळ्यात दुर्दैवी गोष्ट, सर्वात वाईट गोष्ट हीच आहे. त्याच प्रकरणावर मी बोलणार आहे. एक काही मुद्दे आहेत जे मला तुम्हा सर्वांशी बोलायचंय. आणि हे सर्व करण्यामागचं कारण हे आहे की मागच्या काही दिवसात असं होतं की जेव्हा कधी <laughs> क्लास घेतोय तर हा विषय उपस्थित होतोय, कुठला ना कुठला विद्यार्थी हा विषय उपस्थित करतो आहे आणि हे मी समजू शकतो, त्यांच्या ठिकाणी ते बरोबर आहेत. आणि पालकांचंही, काही पालकांचंही माझ्या म्हणजे त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे, फोन येतात, मेसेजेस येतात, विद्यार्थ्यांचे बरेचसे विद्यार्थी पण संपर्क करतात आणि हाच एक प्रश्न उपस्थित होतोय की काय करायला हवं, खरंच या परीक्षा विश्वासार्ह आहे की नाही, त्यावरच मी बोलणार आहे. तर या सगळ्या प्रकरणामध्ये जी सर्वात म्हणजे दुर्दैवी गोष्ट जी घडली आहे ती म्हणजे UPSC ने आपली विश्वासार्हता गमावली आहे. एकेकाळी म्हणजे UPSC ची इमेज अशी होती की निपक्षपणे कुणाही विद्यार्थ्याला कुठल्याही प्रकारचं फेवर न करता किंवा कोणाविरुद्ध कुठला द्वेष किंवा बायस न बाळगता व्यवस्थित पद्धतीने या ज्या उच्च सेवा आहेत, अखिल भारतीय सेवा आहेत, all India services, IAS, IPS, IFS, Indian forest service आणि इतर केंद्र सरकारमधील किंवा केंद्रीय ज्या सेवा आहेत त्यांच्यामधील ज्या वरिष्ठ पदांसाठी जी परीक्षा घेतात UPSC, तर त्याबद्दल एक विश्वासाचं वातावरण तयार होतं की UPSC व्यवस्थित पद्धतीने ते घेत आहे, कुणालाही म्हणजे कुठल्या काय म्हणतात एक ऍडव्हान्टेज न देता सर्वांना समान पातळीवर ठेवून या पद्धतीने व्यवस्थित पद्धतीने परीक्षा घेतल्या जाते. आज ती इमेज जी आहे UPSC ती खालवली आहे. खूप मोठा तडा गेला आहे UPSCच्या विश्वासार्हतेला. आपल्याला माहिती आहे की UPSC एक घटनात्मक संस्था आहे आणि ती बनवण्यातच त्यासाठी आलेली आहे की व्यवस्थित पद्धतीने कुठलाही भेदभाव न करता, पक्षपातीपणा न करता फक्त गुणवत्तेच्या आधारावर सरकारी सेवांमध्ये लोकांची निवड करणे. पण हे जे प्रकरण आता आलं आहे पूजा खेडकर प्रकरण, याच्यामुळे UPSCच्या त्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आणि हे UPSCने मान्य केलं आहे. ज्या पद्धतीने UPSCने काही दिवसांपूर्वी त्यांचं एक परिपत्रक जाहीर केलं आणि ज्या पद्धतीने ते सांगायचा प्रयत्न करता येत आहे की नाही, आम्ही अजूनही कटिबद्ध आहोत गुणवत्तेच्या आधारावर विद्यार्थ्यांची निवड करण्यासाठी, उमेदवारांची निवड करण्यासाठी, त्यातून दिसून येतं की कुठेतरी UPSC लाही कळालेलं आहे, जाणवलेलं आहे की आपली इमेज जी आहे ती बिघडलेली आहे. त्यानंतर ही पहिली वेळ नाहीये की UPSC वर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले किंवा UPSC ची जी कार्यशैली आहे, ज्या पद्धतीने ते परीक्षा घेतात, ज्या पद्धतीने निकाल लावला जातो आणि सगळं उमेदवारांची निवड ज्या पद्धतीने केल्या जाते, तर त्याच्याबद्दल यापूर्वीही प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, कोर्टात याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत, हायकोर्ट असो किंवा सुप्रीम कोर्टामध्ये असो याचिका दाखल करण्यात आला. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की ही जी अपारदर्शकता आहे कुठेतरी UPSCच्या कार्यशैलीमध्ये, परीक्षांच्या बाबतीत बोलतोय मी, ज्या नागरी सेवा परीक्षा जी घेते UPSC त्याच्यामध्ये कुठेतरी जी काय म्हणतात ओपेकनेस किंवा लॅक ऑफ ट्रान्सपरन्सी, अपारदर्शकता ती दिसून आलेली आहे. आजच गोष्ट नाही, आधीपासून त्याच्या विरुद्ध बऱ्याचशा लोकांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, कोर्टातही गेलेले आहेत, पण कोर्टाने UPSCचा स्टँड जो आहे तो ग्राह्य धरला. जसं की आपल्याला माहिती आहे की पूर्व परीक्षा तुम्ही दिली, आता जून महिन्यामध्ये UPSC पूर्व परीक्षा झाली, प्रिलिमिनरी एक्झामिनेशन. UPSCने फक्त निकाल जाहीर केला, त्याच्यामध्ये त्यांचेच रोल नंबर होते जे पास झाले. आता कोणालाच माहिती नाही जो नापास झाला की आपल्याला किती मार्क मिळाले, का बरं आपण नापास झालो, कट ऑफ किती वार लागला. हे UPSC कधी सांगणार? पुढच्या एप्रिल मे महिन्यामध्ये सांगणार UPSC, final merit list declare केल्यानंतर. तोपर्यंत विद्यार्थ्यांना माहिती नाही की नेमकं काय सुरू आहे, कशामुळे आपण नापास झालो, किती मार्कांनी नापास झालो, काहीच नाही. आन्सर की पण UPSC नाही डिक्लेअर केली आहे. इतर जे क्लासेस आहेत वगैरे सर्वजण आपापले आन्सर की एक डिक्लेअर करतात, प्रयत्न करतात की बरोबर उत्तर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे, त्यांना स्वतःला सेल्फ अनालिसिस करता आला पाहिजे. पण UPSC असं काही करत नाही. मेन्स एक्झाम मध्ये याचा सर्वात मोठा फटका पडतो, कारण आपल्याला माहिती आहे की UPSC ची मेन्स एक्झाम जी आहे ती वर्णनात्मक आहे, सब्जेक्टिव्ह प्रकाराची आहे, उत्तरं लिहावं लागतात आणि नेमकं आपण जे उत्तर लिहिलं ते कशा पद्धतीने तपासलं गेलं, कुठल्या उत्तरावर किती मार्क देण्यात आले याच्याबद्दल UPSC काही खुलासा करत नाही. इव्हन म्हणजे कॉलेजच्या एक्झाममध्ये, युनिव्हर्सिटीच्या ज्या परीक्षा होतात त्याच्यातही जर एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की नाही माझा पेपर नीट पद्धतीने चेक झाला नसावा, तर तो जी चेक झालेली आन्सर कॉपी आहे, त्याची जी आन्सर शीट आहे त्याची कॉपी तो मागवू शकतो. हा, काही चार्जेस असतील कदाचित, युनिव्हर्सिटीनुसार वेगवेगळे चार्जेस असतील, पण तो मागवू शकतो, बघू शकतो. आणि जर त्याला वाटलं की नाही आपला पेपर नीट पद्धतीने चेक नाही झाला तर तो रिव्हॅल्युएशनसाठी तो टाकू शकतो. UPSCच्या बाबतीत असं काही नाही. मुख्य परीक्षेमध्ये तुम्ही कसा पेपर सोडवला, तुमचा पेपर नीट चेक झाला की नाही, मार्क कशा पद्धतीने देण्यात आले, प्रत्येक जो तुम्ही उत्तर लिहिलाय, बरोबर जे उत्तर लिहिलंय त्यावर नीट मार्क देण्यात आले की नाही, आणि त्याच्या विरुद्ध जर तुम्हाला काही तक्रारी असतील तर रिव्हॅल्युएशनसाठी अप्लाय करायचं वगैरे असं काहीही ऑप्शन नाही. यासाठी मागे कोणीतरी याचिकाही दाखल केली होती कोर्टामध्ये, पण UPSCने असा युक्तिवाद केला की जर आम्ही सगळ्याच गोष्टी उघडकीस आणू तर जे कोचिंग क्लासेसवाले जे आहेत ते त्याचा फायदा घेतील आणि डमी कॅन्डिडेट्स, त्यांनी म्हटलं होतं की डमी कॅन्डिडेट्स जे आहे त्यांची पास होण्याची शक्यता वाढेल. म्हणजे कोचिंग क्लासेसवाले विद्यार्थ्यांना तसंच पद्धतीने शिकवेल जशा पद्धतीने ज्या पद्धतीने उत्तरे लिहिल्यावर आम्ही मार्क देतो, विद्यार्थी तसेच लिहितील आणि ते पास होतील. आता हा युक्तिवाद कितपत लॉजिकल आहे मला माहिती नाही, पण हा मान्य करण्यात आला आणि अजूनही UPSC जी परीक्षा आहे ती अशाच अपारदर्शक पद्धतीने होते. ठीक आहे. त्याच्यानंतर आता हे जे पूजा खेडकर प्रकरण जे उघडकीस आलं आहे यामुळे बरेचसे प्रश्न उपस्थित झालेले आहेत. त्यातले प्रमुख जे तीन प्रश्न आहेत माझ्या मते ते मी इथे मांडतोय. सर्वात पहिला प्रश्न की UPSC ही जी कार्यशैली आहे किंवा ही जी प्रक्रिया आहे नागरी सेवांमध्ये उमेदवारांची निवड करण्याची, यात खरंच गुणवत्तेच्या आधारावर विद्यार्थ्यांची निवड होते का? आपण हे जे आता प्रकरण बघितलं पूजा खेडकरांचं, म्हणजे खरंच एक अशी व्यक्ती की जी सगळे बनावटी कामं करते, सगळे डॉक्युमेंट जिने बनावट पद्धतीने केले, जिची मानसिकताच त्या पद्धतीची आहे की कशाही पद्धतीने कुठल्याही मार्गाने आपल्याला जे हवंय ते गाठायचं. मग खरंच हे जे UPSC ची जी प्रक्रिया आहे ही खरंच हिच्यामध्ये ती क्षमता आहे का की अशा लोकांना गाळण्याची, गाळून यांना बाहेर काढण्याची? आणि खरंच ज्यांच्यामध्ये गुणवत्ता आहे, ज्यांच्यामध्ये नैतिक मूल्य आहेत, प्रामाणिकपणा आहे, त्यांनाच सेवांमध्ये घेण्याची. आपण UPSC चा सिलेबस आपल्याला माहिती आहे, GS paper 4 जो आहे मुख्य परीक्षेचा, एथिक्स अँड इंटिग्रिटी या नावाचा तो पेपर आहे. हा पेपर आणताना हेच सांगितलं गेलं UPSC की आम्हाला फक्त हुशारी नाही बघायची, त्यांच्यामध्ये किती ज्ञान आहे उमेदवारांमध्ये, आम्हाला बघायचं की त्यांची नैतिक पातळी काय आहे, त्यांच्यामध्ये एकनिष्ठता किती आहे. या प्रकरणामुळे तो प्रश्न उपस्थित होतो की खरंच मग काय नैतिकता, काय एकनिष्ठता तुम्ही बघितली अशा उमेदवारामध्ये, आणि अशा उमेदवाराची तुम्ही निवड केली IAS मध्ये, जी सर्वोच्च सरकारी सेवा मानल्या जाते, त्याच्यामध्ये असा उमेदवार येतोय, मग खरंच तुमची ही जी प्रक्रिया आहे ही किती योग्य आहे, हा प्रश्न उपस्थित होतो. दुसरा प्रश्न उपस्थित होतो की ज्या पद्धतीने परीक्षा घेतल्या जाते, जी गोपनीयता पाळली जाते, सर्वात विशेष म्हणजे लॅक ऑफ ट्रान्सपरन्सी. आम्ही वेळेवर मार्क सांगणार नाही, आम्ही उमेदवारांना त्यांचा चेक झालेला पेपर बघण्याची, त्याच्या विरुद्ध अपील करण्याची आम्ही त्यांना संधी देणार नाही. या पद्धतीचे जे धोरण अवलंबलं आहे UPSC, हे कितपत योग्य आहे? कारण मी बरेचशी उदाहरणं बघितली आहेत. जेव्हा मी स्वतःही प्रिपरेशन करत होतो, माझ्यासोबत माझे काही मित्र होते, पेपर झाल्यानंतर, मेन्सची एक्झाम झाल्यानंतर वगैरे आम्ही चर्चा करायचो. बऱ्याच लोकांना इन्क्लुडिंग मला पण एक डोक्यात एक अंदाज असायचा की ठीक आहे, आपण अशा अशा पद्धतीने पेपर सोडवला आहे, एक साधारणतः या रेंजमध्ये आपल्याला मार्क मिळाला. बरेचदा असं व्हायचं बऱ्याच विद्यार्थ्यांसोबत की जे त्यांचा जो एक अंदाज असायचा तो सोडून वेगळेच काहीतरी मार्क मिळायचे. म्हणजे एखाद्या वेळेस एक असा विद्यार्थी आहे, माझाच एक मित्र आहे, सध्या तो सरकारी सेवेमध्येच आहे, ग्रुप बीच्या सर्व्हिसमध्ये, आणि त्यांनी UPSC ची परीक्षा बरेचदा दिली आहे, मुलाखती दिल्या आहेत. आणि त्याच्यासोबतचा एक किस्सा आहे की एका वर्षी त्याला निबंधामध्ये 140 काहीतरी मार्क होते, 250 पैकी मी गोष्ट करतोय, आणि 140 म्हणजे खूप चांगले मार्क समजले जातात.
आणि त्याचे बरेचसे निबंध मी बघितले. तो छान निबंध लिहायचा आणि त्याला मार्कही चांगले मिळायचे. आणि नेमकं ज्या वर्षी त्याचा शेवटचा अटेम्प्ट होता त्यावेळेस त्याला निबंधामध्ये फक्त 75 मार्क मिळाले. म्हणजे आदल्या वर्षी त्याच्या आधी पण जो 100च्या वर मार्क घेतोय निबंधाच्या पेपरमध्ये, ज्याला निबंध लिहायचा कसा, तिची शैली जी आहे लेखन शैली ती त्याला कळालेली आहे, ती निबंध लेखनाची जी कला आहे, आपण म्हणतो की एक आर्ट असते निबंध लिहिणं म्हणजे, ती ज्याला येत आहे, ज्याला सतत 2-3 वर्ष 100च्या वर मार्क मिळाले आहे, 140 वगैरे या रेंजमध्ये त्याला मार्क मिळाले आणि नेमकं त्याचा जो शेवटचा अटेम्प्ट असतो, आदल्या वर्षी त्याने इंटरव्ह्यू दिला आहे, म्हणजे असं वाटत होतं की आता पुढच्या अटेम्प्टमध्ये हा सिलेक्ट होणारच आहे, हा त्याचा रँक कुठला येईल, त्याला सेवा कुठली मिळेल हे थोडंसं निश्चितपणे सांगता येत नाही, पण ठीक आहे की फायनल मेरिट लिस्टमध्ये याचं नाव येणार, कुठल्या तरी रँकला हा येणार. आणि नेमकं त्याला निबंधाच्या पेपरमध्ये 75 मार्क दिले जातात. हे कशामुळे होतं हे कळत नाही. त्यामुळे ही जी पद्धत आहे ना UPSC परीक्षा घेण्याची, पेपर चेक करण्याची, मार्क घोषित करण्याची, ती फायनल, कुठेतरी मला वाटतं की याच्यावरही आता प्रश्नचिन्ह उपस्थित होतं, कारण याच्यामध्ये पारदर्शकता नाहीये. तिसरा जो प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे सुधारणांची गरज. जवळपास 10 वर्ष झाले UPSCचा पॅटर्न सेम तसंच आहे. 10 वर्ष आधी त्यांनी बदलला होता, CSATला काहीतरी क्वालिफाईंग केलं होतं वगैरे वगैरे, या प्रकारचे बदल UPSC करत असते. पहिले 2 ऑप्शनल होते, आता एकच विषय तुम्ही ऑप्शनल म्हणून घेऊ शकता वगैरे वगैरे वगैरे. वेगवेगळ्या ज्या कमिटीज आहेत भारत सरकार बनवते, त्या आपल्या शिफारसी देतात, त्यानुसार बदल. पण आता मला वाटतं की हा प्रश्न उपस्थित होतो की खरंच एका मोठ्या बदलाची गरज आहे का? तर असे काही प्रश्न जे या प्रकरणामुळे उपस्थित झालेले आहेत. आणि एक साधारण याच्यावर जर तोडगा काढायचा झाला, मी काही याचा फार जास्त अभ्यास केला नाहीये आणि आज जे मी बोलतोय हे फार जास्त म्हणजे अभ्यास करून किंवा याचं विश्लेषण करून आणि एकदम एखादी एक्सपर्ट ओपिनियन मांडतोय असं नाही, पण जी गरज, ज्या गोष्टींची गरज जी वारंवार मला वाटली की ज्या असायला हव्यात, आणि विशेष म्हणजे आता हे जे प्रकरण उघडकीस झालं त्याच्यामुळे जे अति जास्त आवश्यक झालंय, खूप महत्वाचं झालंय, तर अशा काही गोष्टी आहेत ज्याच्याने आपण असे प्रकरण थांबवू शकतो. आणि UPSC जी विश्वासार्हता आहे, मला वाटतं की जी सध्या ढासळली आहे, ज्याला फार मोठा तडा गेलाय, आपण ती परत स्थापित करू शकतो. तर अशा काही गोष्टी आहेत, त्यातलं पहिलं म्हणजे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये जी एक्झामची जी प्रक्रिया याच्यामध्ये पारदर्शकता, ट्रान्सपरन्सी आणणं फार आवश्यक आहे.
UPSCचा जो युक्तिवाद आहे, UPSC, मला वाटतं की आता ही वेळ आहे की UPSCला आणि इतर जे स्टेक होल्डर्स आहेत, भारत सरकार आहे, इतर जे कोणी लोक आहेत जे याच्याशी संबंधित आहे, मला वाटतं कुठेतरी जे डिसिजन मेकिंग पॉवरमध्ये आहेत त्या लोकांनी आता विचार करण्याची गरज आहे की जे अशा प्रकारचे जे चुकीचे प्रकरणं आहेत, बेकायदेशीर प्रकरणं आहेत, यांना वाव मिळतोय, याच्यावर मंथन करण्याची आता गरज आहे. आणि मला वाटतं की पारदर्शकता आणणं आवश्यक आहे. प्रत्येक बाबतीमध्ये पारदर्शकता असणं आवश्यक आहे. कारण जसं की जे आता पोलीसमध्ये आहेत त्यांना माहिती आहे की जिथे अंधार असतो तिथे गुन्हे घडण्याची शक्यता जास्त होते. Darkness favours crime. म्हणून मला असं वाटतं की जो अंधार जो सध्या आहे ना प्रणालीमध्ये, या सगळ्या प्रक्रियेमध्ये, कुठेतरी आता त्या अंधारावर मात करण्याची गरज आहे, तो काढून टाकण्याची गरज आहे. ट्रान्सपरन्सी असावी. विद्यार्थ्यांना, जे उमेदवार आहेत, जे परीक्षा देत आहेत, त्यांना या प्रक्रियेवर विश्वास असणं फार आवश्यक आहे. आज सध्या तीच परिस्थिती तयार झाली आहे की विद्यार्थ्यांना, पालकांना तो विश्वासच उरलेला नाही की तो फार म्हणजे कमी झालेला आहे तो आता. तर कुठेतरी हे असलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे संरचनात्मक बदल आता UPSC मध्ये करायला हवेत. आपल्याला माहिती आहे की UPSC घटनात्मक संस्था आहे आणि याच्यामध्ये जर बदल करायचे असतील तर ती जबाबदारी फक्त भारत सरकारची नाहीये, ती जबाबदारी विधिमंडळाची आहे, संसदेची आहे. कारण त्यासाठी घटना दुरुस्ती करावं लागेल, काही गोष्टींमध्ये बदल करावे लागतील. संरचनेमध्ये थोडाफार बदल करणं मला वाटतं आवश्यक आहे. कार्यप्रणालीमध्ये तर आहेच आवश्यक, पण संरचनेमध्ये उदाहरणार्थ की UPSCचे जे अध्यक्ष असतात आणि जे सदस्य असतात त्यांची निवड किंवा त्यांची नियुक्ती राष्ट्रपती करतात, शिफारस भारत सरकार पाठवते. मला असं वाटतं की याच्यामध्ये थोडंसं वैविध्य आणणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ जसं की विरोधी पक्षाचे जे नेते आहेत लोकसभेमधले वगैरे, त्यांना पण यामध्ये सामील करून घेतलं पाहिजे. न्यायव्यवस्थेमधील जे सदस्य आहेत, हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टचे जे जजेस आहेत, त्यांना पण या निवड प्रक्रियेमध्ये सामील करून घेतलं पाहिजे. जे अध्यक्ष आहे आणि सदस्य आहेत UPSCचे, यांच्या पात्रतेसाठी कुठलेच निकष जे आहे ते घटनेमध्ये देण्यात आलेले नाही. मला वाटतं की हे निकष ठेवणं आवश्यक आहे. क्रायटेरिया, काहीतरी क्रायटेरिया असला पाहिजे की ज्याच्या आधारावर अध्यक्षांची आणि सदस्यांची निवड व्हायला. घटनेमध्ये असं दिलेलं आहे की UPSCचे जे अध्यक्ष आणि सदस्य जे आहेत त्यांची जी काही संख्या आहे त्यातले निम्मे सदस्य जे आहेत यांनी भारत सरकार किंवा राज्य सरकारांच्या सेवेमध्ये कार्यरत असले पाहिजे, किमान 10 वर्षांचा यांना अनुभव असला पाहिजे. म्हणजे जे अर्धे सदस्य आहेत UPSC हे सरकारी कर्मचारीच असते. ठीक आहे, असो. इतर अर्धे जे सदस्य आहेत यांची पार्श्वभूमी वेगळी असायला, हे सरकारशी संबंधित किंवा सरकारी सेवेमधील हे व्यक्ती नको. आपण वेगवेगळ्या पार्श्वभूमीचे लोक याच्यामध्ये आणू शकतो, जसं की समाजसेवा करणारे लोक आहेत किंवा ज्यांचं इतर काही योगदान आहे इतर क्षेत्रांमध्ये, विज्ञान तंत्रज्ञान झालं किंवा कुठलेही समाजसेवा, संस्कृती वगैरे, तर याही लोकांना UPSC मध्ये स्थान मिळायला हवं. आता या अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपण करू शकतो. संसदेने, सरकारने जर विचार केला तर हे असे लहान लहान बदल आपण सहज घडवून आणू शकतो आणि ते आणणं आवश्यक आहे, कारण त्याशिवाय जो लोकांचा विश्वास डगमगला आहे तो पुनर्स्थापित होणार नाही. एक साधं उदाहरण सांगायचं झालं तर आजचीच गोष्ट आहे. आज सकाळी मी क्लास घेत होतो आणि माझ्या क्लासमध्ये एक मुलगा आहे आणि फार मेहनती मुलगा आहे, हुशार आहे, मेहनती आहे आणि दिव्यांग आहे तो. त्याने मला प्रश्न विचारला, सर सध्या जे सामाजिक माध्यमावर सुरू आहे, सोशल मीडियावर वगैरे, हे कारण की पूजा खेडकरांनी जे दिव्यांगांचं प्रमाणपत्र असतं ते खोटं बनवून आणलं वगैरे वगैरे जे काही आहे प्रकरण, त्यामुळे दिव्यांगाला लोकांना जे आरक्षण देण्यात येतं ते थांबवून देण्यात यावं, त्याचा गैरवापर केला जातोय. पूजा खेडकरांच्याच बाबतीत नाही, अजून काही प्रकरणांबद्दल त्यांनी सांगितलं की सर सध्या हे येत आहे सोशल मीडियामध्ये की डिसेबिलिटी सर्टिफिकेट जे आहे त्याचा गैरवापर करून लोक सरकारी नोकऱ्या मिळवत आहे, सरकारी सेवांमध्ये जात आहे. सर खरंच असं होईल का? आणि जर झालं तर सर माझ्यासारख्या व्यक्तींचं काय होईल? या सगळ्यातून जो तो विद्यार्थी जे बोलला, ही मनस्थिती सध्या बऱ्याच विद्यार्थ्यांची आणि इव्हन पालकांची आहे. आणि मला वाटतं की ही वेळ आहे की आपण याच्यावर तोडगा काढायला हवा. आणि हे मला वाटतं की फक्त ही जबाबदारी कुठल्या एका व्यक्तीची किंवा कुठल्या एका संस्थेची नाही, ही एक समाज म्हणून आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि आपण सगळ्यांनी आपल्या परीने जे काही होतं तेवढं योगदान याला दिलं पाहिजे. कारण गुणवत्तेच्या आधारावर निवड होणं हे कुठल्याही सरकारी संस्थेसाठी, फक्त सरकारी म्हणूनच नाही, कुठल्याही खाजगी का संस्था असो ना, त्याच्यासाठी पण आवश्यक आहे, समाजासाठी पण आवश्यक आहे, कारण याच्यामुळे गुणवत्तेला वाव मिळतो. नुसता पैशाला किंवा गैरप्रकारांना नाही, गुणवत्तेला वाव मिळेल आणि देशासाठी पण हे खूप आवश्यक आहे. कारण जेव्हा गुणवत्ता असलेले लोक प्रामाणिक पद्धतीने ज्यावेळेस त्या सेवांमध्ये जातात तेव्हा ते गुणवत्तेचा आणि प्रामाणिकपणाचाच पुरस्कार करतात. आणि त्याच्यामुळे हे जे बाकीच्या ज्या गैर गोष्टी आहेत, गैरप्रकरण आहेत, भ्रष्टाचार झालं, लाचखोरी झालं, यांना आळा बसेल. त्यामुळे मला वाटतं की हे जे काही प्रकरण सध्या सुरू आहे याला एक संधी म्हणून घ्यायला हवं UPSC मध्ये आणि एकंदर जी सरकारची जी निवड प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी. फार जास्त या विषयावर बोलणं टाळतोय मी, ठीक आहे, पण अपेक्षा मला हीच आहे की योग्य पावलं जी आहे ती उचलल्या जातील. आणि मी विद्यार्थ्यांना आणि पालकांना हेच सांगतो की या प्रकरणाला नकारात्मकपणे घेऊ नका, याच्याने घाबरून जाण्याची किंवा संभ्रमात जाण्याची काही आवश्यकता नाहीये. जे घडलं ते दुर्दैवी आहे. पण तुम्हाला एक लहानसा किस्सा सांगतो आणि संपवतो. ज्यावेळेस मी स्वतः UPSC ची तयारी सुरू केली होती, माझे अवतीभोवती काही लोक होते की ज्यांनी मला सांगितलं की बाळा हे करू नको, कारण इथे पैशाचा बोलबाला आहे, काही सरकारी नोकऱ्या अशाच कोणाला मिळत नाहीत. त्यांनी मला उदाहरणही दिली की साधं एखाद्या खाजगी संस्थेमध्ये जर चपराशी म्हणून जरी लागायचं असेल तर त्यासाठी पैसे मोजावे लागतात, आणि तू स्वप्न बघतोय म्हणे IAS IPS व्हायची, ते तुझ्याकडे असं एवढं स्ट्रॉंग पॉलिटिकल किंवा इकॉनॉमिक बॅकग्राऊंड नसताना कसं काय शक्य आहे? आणि मी त्यांना एकच उत्तर द्यायचो की ठीक आहे, समजा 100 जागांपैकी 90 जागा तुम्ही ज्या म्हणता त्या पद्धतीने जातात, बॅकग्राऊंडच्या आधारावर, पैशाच्या आधारावर त्या दिल्या जातात, काही हरकत नाही. ज्या 10 जागा असतील ना, ज्या गुणवत्तेच्या आधारावर दिल्या जातात, मिळवल्या जातात, मी त्या 10 जागांसाठी प्रयत्न करेन. हे माझं उत्तर असायचं आणि तो माझा अप्रोच होता. फक्त बोलायचं म्हणून मी बोलायचो नाही, माझा अप्रोच तोच होता की ठीक आहे, मला माहिती नव्हतं त्यावेळेस की गैरप्रकरणं होतात की नाही होतात, आणि मी याचा फारसा विचारही करायचो नाही. मी फक्त इतका विचार करायचो की एक जरी जागा असेल ना की गुणवत्तेच्या आधारावर दिली जात असेल, मी त्याच्यासाठी प्रयत्न करेन. तुम्हालाही हेच सांगणं की हे जे आता प्रकरण उघडकीस आलं आहे, माझ्या मते, माझं वैयक्तिक मत आहे की हा एक अपवाद आहे, हा नियम नाहीये.
आणि निश्चितपणेच याच्यावर मात केली जाईल. आणि मला पूर्ण खात्री आहे की ज्याच्यामध्ये गुणवत्ता आहे त्याची नक्कीच निवड होईल आणि त्यासाठी आपण परिश्रम घेतले पाहिजे. त्याच्यामुळे इतर कुठलाही विचार न करता, फार जास्त आता यावर पुढे चर्चा न करता, माध्यमांमध्ये जे काही सुरू आहे त्याच्यामध्ये फार जास्त गुंतून न जाता मला वाटतं की आता विद्यार्थ्यांनी त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करायला हवं आणि पालकांनी अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहायला हवं. त्यांना सपोर्ट करा, त्यांना कॉन्फिडन्स द्या. कारण एक विद्यार्थ्यांची स्थिती समजून घ्या, जे काही सध्या होतंय, झालेलं आहे, त्याच्यामुळे ते गोंधळलेले आहेत. तुम्हाला गोंधळून जाता कामा नये. ठीक आहे, चला, तुम्हा सर्वांना ऑल the best.